यश दिगंबर देशमुख, वय वर्ष 21. यश हा पुणे येथे दिनांक 26 जून 2019ला सैन्य दलात भरती झाला होता. दिनांक 17 मे 2020 रोजी त्याने बेळगाव तसंच कर्नाटक येथून 9 महिन्यांची खडतर ट्रेनिंगही पूर्ण केली. त्यानंतर त्याची नेमणूक जम्मू काश्मीर श्रीनगर येथे करण्यात आली होती. तिथे आपले कर्तव्य पार पाडत असताना 3 दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार केला. त्यात 2 जवान शहीद झाले. त्यातील एक वीर जवान महाराष्ट्रातील यश देशमुख असून त्याला वीरमरण आलंय. यशला आधीपासूनच सैन्य दलाचं खूप आकर्षण होतं. त्यासाठी त्याने खूप परिश्रमही घेतले आणि मेहनत देखील केली. त्याचं स्वप्न पूर्ण झालं. सैन्य दलात भरती झाला. त्याचा त्याला सार्थ अभिमान होता. मात्र अतिरेकी हल्ल्यात जवान यश देशमुख शहीद झालाय. त्यापूर्वी मित्राच्या व्हॉट्सअपवर त्याने चॅटिंगही केलं. मित्राने हालचाल विचारली. त्यापूर्वी मित्राच्या व्हॉट्सअपवर त्याने चॅटिंगही केलं होतं. मित्राने हालचाल विचारलं त्यावेळेस यशने म्हटलं होतं, आमचं आज काय आहोत उद्या नाही, असं म्हणत यशने निरोप घेतला तो कायमचाच. तो मित्रांना नेहमी म्हणायचा, मला माझ्या गावात तिरंगात यायचंय. आज अखेरीस यशचे ते स्वप्न पूर्ण झालं. अशा बहादूर जवानाने आपल्या देशासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली. सकाळी 10 वाजेच्या सुमारास नाशिकवरून मनमाड, त्यानंतर नांदगाव मार्गे त्याचे पार्थिव शरीर त्याच्या गावी आणण्यात आले. त्याच्या घरात जवानांनी शवपेटीत ठेवल्यावर कुटुंबाने मात्र हंबरडा फोडलाय. संपूर्ण गाव त्याला विकी ह्या टोपण नावाने ओळखायचा. आमचा विकी गेला, विकी परत ये, विकी परत ये. आमचा विकी सर्वांना जीव लावणारा होता. विकासाचे स्वप्न त्याच्या मनी होते, पण काळाने घात केला आणि आमचा विकी आम्हाला सोडून गेला, अशा प्रतिक्रिया सर्वत्र उमटू लागल्यात. त्यानंतर यशच्या पार्थिवाची संपूर्ण गावातून मिरवणूकही काढण्यात आली. या मिरवणुकीत 70 मीटर तिरंगा हातात धरून यशला शेवटची मानवंदनाही देण्यात आली. यशचे पार्थिव अंतिम संस्काराच्या जागी पोहोचले त्यावेळेस अनेक राजकीय, सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळींनी यशला अखेरची आदरांजली वाहिली. त्याचप्रमाणे धार्मिक रीतिरिवाजाप्रमाणे यश हा अविवाहित असल्यामुळे त्याचे लग्न रुई या झाडाशी लावण्यात आले. आयुष्य जगत असताना भविष्याची स्वप्न रंगवणाऱ्या यशला अखेरीस त्याच्या लहान भावाने अग्निडाग दिला.
अरे सरक ना, अरे सरक ना, बाजूवाले भाऊ, सरक ना.
अरे बाजूला दादा.
काय यार.
अरे बाजूला सरकार यार.
गेल्या 1.5 महिन्यांपूर्वी यश हा सुट्टी घेऊन त्याच्या गावी आला होता. तेव्हा त्याने आपल्या परिवारासह मित्रांना पूर्ण वेळ दिला. तो 3 ऑक्टोबर 2020 रोजी सुट्ट्या घालवून कर्तव्यावर हजर झाला. हीच घालवलेली वेळ त्याची शेवटची ठरली. यश याच्या पश्चात आई, वडील, एक लहान भाऊ आणि 2 बहिणी आहेत. यशच्या आई वडिलांना यश देशासाठी शहीद झाल्याची बातमी माहीत झाली तेव्हा त्यांच्या वेदना शब्दात सांगण्यासारख्या नव्हत्या. मित्रांचा यश हा खूपच चाहता होता. तो सर्वांना नेहमी पाठबळ देत असे. त्याच्या मित्रांनी त्याच्या आठवणींना उजाळा देत अश्रूंचा उंबरठा फोडला.
आमचे खानदेश सुपुत्र यश साहेब देशमुख वयाच्या अवघ्या 22व्या वर्षात या वीरगतीला प्राप्त झाले आणि प्रत्येकाच्या सौभाग्यात नसतं की त्याच्या बॉडीवर किंवा त्याच्या पार्थिव शरीरावर तिरंगा मिळणं ही फार सौभाग्याची गोष्ट आहे आणि हा इतिहास कधी संपणार नाही. मी आजी माजी सैनिक परिवार, जय जवान ग्रुप, खानदेश रक्षक ग्रुप यांच्या वतीने सर्वांना वंदन करतो की काल आपल्या या नगरीमध्ये त्यांचं पार्थिव शरीर येणार आहे, की त्यांना शाने शौकतने शासकीय इतमामध्ये त्यांचा अंत्यविधी झाला पाहिजे. कारण ना भूलेगा हिंदुस्तान. मैं कहना चाहता हूँ, इतना ही कहना चाहता हूँ कि हमारा देश का जवान सदैव सच्चाई के लिए लड़ता है. खानदेश पुत्र हमारा शहीद हुआ है कि सदैव हमको नमन करेंगे और उनका यादगार रखेंगे. इसलिए मैं बोलता हूँ की राहुल आपलं ये साहेबांचं सदैव नाव असेल, जब तक चांद सूरज रहेगा आपका नाम रहेगा. तर आत्ताच आमचे लाडके आमदार साहेबांनी बाईट दिली, आम्ही त्यांच्या सोबत आहोत आणि भाऊंचा अंत्यविधी या गावामध्ये.
शेळके यशचा लहानपणापासून मित्र. काही पण संकट आलं, काही आलं, नेहमी म्हणायचा मी आहे रे, काय टेन्शन नको घेऊ. सगळं सोबत असायचं एकदम. आणि बऱ्याचदा बोलायचा, काय रे आमचं काय रे, आज आहे तर उद्या नाही, असं तसं. त्याचे आजही शब्द एकदम काळजाला टोचतात की आज आहे उद्या नाही.
प्रशांत काकडे पाटील. यश देशमुख हा माझा खूप जिवलग आणि भावापेक्षा पण जास्त जवळचा होता. मी आणि तो अशी एक पण गोष्ट नाही की आमच्यामध्ये की ती आम्ही शेअर केली नाही एकमेकासोबत. आणि तो सतत सांगत राहायचा की असं कर, तसं कर, प्रॅक्टिस कर, चांगले कर, माझ्यासारखं ये इथं कर, भरती हो. आणि मी त्याला एक दिवस असंच कॉलवर बोललो की का नुसता तू बंदूकच घेऊन बसतो का तिथं असं चेकपोस्टला, कधीतरी कोणाला तरी मार. तर तो म्हणता आएंगे तो मारेंगे. तर या शब्दाचा आज एवढी आठवण येते की खूप एकदम हे वाटतं दुःख की असं आपण बोललो ना असा तो बोलला. मी त्याचा सतत फोन राहतो, डेली दररोज आम्ही फोनवर बोलायचो.
पिंपळगाव येथील चिरंजीव यश देशमुख याचं पाकिस्तानने केलेल्या भ्याड हल्ल्यात त्यात वीरमरण प्राप्त झालं आहे. त्याला सर्वप्रथम चाळीसगाव तालुक्याच्या वतीने चाळीसगाव तालुक्याचा आमदार या नात्यानं भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आणि अवघ्या 21व्या वर्षी देशाची सेवा करत असताना वीरमरण प्राप्त झालेल्या यशला खरं तर चाळीसगाव तालुका कधीही विसरणार नाही. आजवर चाळीसगाव तालुक्यातील अनेक वीर जवानांनी काम करत असताना त्यांना वीरमरण ज्यांना ज्यांना प्राप्त झालंय त्यात यशच्या रूपानं अजून पुन्हा एक सुवर्ण अक्षरात लिहिला जाईल असा एक नवीन नाव त्यात कोरलं गेलं आहे. ह्या भ्याड हल्ल्याचा निषेध करत यशला भावपूर्ण आदरांजली करत शासकीय इंतमामात व्यवस्थितरित्या त्याच्या सर्वच सोपास्कार पार पाडण्यासाठी इथं रिटायर्ड सर्व आर्मी परिवार, सर्वच शासकीय यंत्रणा काम करत आहेत. त्याच्या आत्म्यास आदरांजली अर्पण करतो. जय हिंद.
यश देशमुख हा माझा जिवलग मित्रही नाही, माझा भावापेक्षा जास्त प्रेम होतं आणि आम्ही सोबत लहानपणापासून बालपणीचे बालमित्र आहे आम्ही. क्लासमेट होता माझा आणि सोबतच आम्ही शिक्षण केलेलं आहे आणि भरत्याही आम्ही सोबतच केलेलं आहे. तो पुण्याला TAPRसाठी तो भरती झाला. त्यानंतर त्याची पोस्टिंग श्रीनगर येथे झालेली होती. त्यानंतर तो 1.5 महिन्यापूर्वी सुट्टीवर आलेला होता. 1.5 महिन्यानंतर सुट्टीवर आल्यानंतर आम्ही भरपूर ठिकाणी फिरलो आणि कधी न विसरणारा दिवस म्हटल्यावर आम्ही सुट्टीवर आल्यानंतर आम्ही पोहण्यासाठी आमच्या शेतामध्ये गेलो विहिरीमध्ये. तर आम्ही दिवसभर, अक्षरशः दिवसभर विहिरीमध्ये पोहत होतो. तो दिवस मग कधीच म्हणजे जिंदगीत मी विसरू शकत नाही. आज खरंच आम्हाला अभिमान आहे आमच्या भावाचा की देशासाठी त्यांनी काहीतरी करून दाखवलं आणि आमच्या गावाचं पुऱ्या देशामध्ये नाव रोशन केलं.
यावेळी पोलिसांनी तसंच सैनिकांनी त्याला सलामी देत हवेत फायरिंग करत शेवटची सलामी दिली. यश हा कबड्डीचा उत्कृष्ट असा एक खेळाडू होता. जेव्हा तो मैदानात उतरायचा तेव्हा सामनेवाला खेळाडूला हादरवून सोडायचा. त्याचे शिक्षण चाळीसगावातील रावी कॉलेज येथे झाले. साल्यांनी लपून वार केला. समोरून आले असते तर आमच्या यशाचे तिघांपैकी एकालाही जिवंत सोडले नसते, असा संताप त्याचा चुलत भाऊ त्याचप्रमाणे जिवलग मित्र मयूर यांनी रडता रडता व्यक्त केलाय. शेवटी त्याच्या मित्रांना आवरणे अवघड झाले. प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आणि मनात क्रोध होता. आमच्या यशचे बलिदान व्यर्थ जायला आम्हाला बदल हवा, अशा संतप्त प्रतिक्रिया यावेळी उमटू लागल्या. बापाने रात्रभर शेतात अनेक संकटांचा सामना करून पिकाला पाणी भरायचं आणि पोरानं देश रक्षणासाठी शहीद व्हायचं. खरं सांगा, मायबाप सरकार हे किती दिवस? अमर रहे अमर रहे, जब तक सूरज चांद रहेगा यश तेरा नाम रहेगा, भारत माता की जय, वंदे मातरम, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देत संपूर्ण पिंपळगाव परिसर दणाणून उठलाय. यशला अंतिम मानवंदना देण्यासाठी हजारोंच्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. त्याच्यावर शासकीय इतमामात त्याच्या मूळ गावी पिंपळगाव येथे अंतिम संस्कार करण्यात आले. शेवटी चाळीसगाव तालुक्याचा बहादूर जवान यश देशमुख हा अनंतात विलीन झाला. जागर जनस्थानसाठी खेमचंद कुमावत, चाळीसगाव.